नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोंढवा बुद्रुक, टिळेकर नगर, काकडे वस्ती, येवलेवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृतपणाने बांधकाम सुरू आहे, पण या कामावर महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहेत. अशीच एका बांधकामासाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून नोटीस करण्यात आली आहे आणि ती फक्त नोटीस आहे आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा कारवाई करण्यात आलेली नाही. टिळेकर नगर, सर्वे नंबर 46, लेन नंबर 4 या ठिकाणी श्री साळुंखे यांची पक्की स्वरूपाची 3 मजली प्लस पार्किंग अशी अनधिकृतपणाने बांधकामाचे काम सुरू आहे. तरी आपल्याकडे कळकळीची विनंती आहे की या बांधकामाचे सर्व परमिशन आहेत का याची सर्व चौकशी करून परमिशन नसेल तर कारवाई करण्यात यावी. जे बांधकामाचे संबंधित लेआउट प्लॅन पास, ना हरकत प्रमाणपत्र, प्रदूषण प्रमाणपत्र, लेबरच्या सेफ्टीविषयी असे सर्व कागदपत्र दाखवण्याची कृपया करावी, अशी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे आपल्याकडे कळकळीची विनंती आहे. या अर्जासोबत बांधकामाच्या संदर्भात फोटो जोडत आहे, अशी विनंतीपूर्वक अर्ज करण्यात आले होते. पण त्या अर्जावर महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता विक्रम क्षीरसागर साहेब यांनी फक्त नोटीस पाठवण्याचं काम केलं आहे. त्या नोटिसीमध्ये अनधिकृतपणाने बांधकाम करणाऱ्या मालकास 24 तासाचा अल्टिमेट देण्यात आलेला होता, पण ते अल्टिमेट उलटून 2 महिने झाले तरी कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. ही कारवाई का करण्यात आली नाही असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहे. कारवाई का टाळली गेली याची कारणं काय असावीत अशी नाना प्रकारचे प्रश्न या ठिकाणचे सामान्य नागरिक विचारत आहेत. आता तरी या ठिकाणी कारवाई होईल का अशी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्र पाटील यांनी बोलून दाखवलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.